नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 6 जुलै 2025. आज आषाढी एकादशी. जय हरी विठ्ठल. तर आपण 22 जूनला अंदाज दिलेला होता. त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की 22 जूनच्या अंदाजामध्ये 6 जुलैपर्यंत पेरणीयोग्य पाऊस जे उर्वरित राहिलेल्या भागामध्ये पेरणीयोग्य पाऊस मराठवाड्याच्या भागामध्ये तर पाऊस होण्याची शक्यता नाही. आपण असा अंदाज हेडलाईन दिलेली होती ह्याच्यामध्ये थंबनेलमध्ये. त्यावेळेस आपल्या 2-3 मित्रांनी सुद्धा कमेंट केलेल्या होत्या की तुम्ही एवढं अचूक सांगू नका की परफेक्ट सांगू नका की पेरण्या होतीलच म्हणून. निसर्ग आहे तो पाऊस देऊ शकतो, बरोबर आहे, निसर्ग तो एखादा पाऊस देऊ शकतो. पण माझं मत आहे की जे आपला अंदाज होता की 22 तारखेला सांगितलं होतं की आपण 6 तारखेपर्यंत इथं तरी अजून 6 म्हणजे 6-7 तारखेपर्यंत सुद्धा इथे पेरणी होतील अशी शक्यता नाही. आणि अगदी तेच झालेले आहे. 22 तारखेपासून ते आज 6 तारीख आहे, म्हणजेच आज 15 दिवस उजळले, 15 दिवस झाले जवळपास 14-15 दिवस. तर तो त्या 14-15 दिवसापासूनही मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पेरणी रखडलेली आहे अजून. आणि ही पुढे स्थिती अजून ही आपण अंदाज दिलेलाच आहे, पुढची स्थिती कोरडक राहणार आहे तर. आणि मला एक सांगायचं शेतकरी मित्रांनो की जे आपले अंदाज असतात ते एकदम अचूक आणि तंतोतंत अंदाज उतरत आहेत आणि असतात पण. जे की पुढचा अंदाज मी 100% सांगू शकत नाही की पुढचा अंदाज माझा 100% ॲक्युरेट होईनच म्हणून, की किंवा 100% नसतो, पण जवळपास 95%पर्यंत किंवा 95%पर्यंत सुद्धा अचूक होतो, मी सांगू शकत नाही पुढचा. पण मागचे जर अंदाज तुम्ही पाहितले तर माझे अंदाज 90%पेक्षा जास्त 99%पर्यंत सुद्धा अचूक उतरले. आता माझ्या शेतकरी वर्गच आपले कमेंट करत आहेत की तुमचे अंदाज अचूक आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही प्रत्यक्ष मागचे 5-6 व्हिडिओ किंवा 9-10 व्हिडिओ पाहून तुम्ही अंदाज पाहूनच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा वेळ सुद्धा वाया जाणार नाही. आणि तुमचं तर आज आपण पाहणार आहोत, आज आणि उद्या पाहणार आहोत कोणत्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता किंवा कोणत्या भागामध्ये कमी पावसाची शक्यता आहे. तर एकीकडे आपल्या शेतकरी पावसाने त्रस्त झालेले आहेत. जो विदर्भाचा भाग आहे, विदर्भाचा हा मध्य प्रदेश लागत बॉर्डर, मध्य प्रदेश सुद्धा पावसाने कदरलेला आहे. मध्य प्रदेशला एक महिन्यापासून उघडीप नाही. त्याचबरोबर मग मध्य प्रदेश लागत जे आपले जिल्हे आहेत त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दररोज डेली पाऊस पडल्यासारखा पडतो कोणत्या ना कोणत्या भागामध्ये. इथं सुद्धा वापसा नाही ही परिस्थिती झाली. आणि तो जर पाऊस जर इकडे जर आपल्या मराठवाड्याकडे जर पडला असता तर इकडचाही शेतकरी सुखी चांगला झाला असता आणि तिकडचाही शेतकरी चांगला सुखी राहिला. पण शेवटी हा निसर्ग आहे, ते शेवटी कोणाच्या हातामध्ये नाही आहे, ते देवाच्याच हातामध्ये आहे. पण आपलं फक्त सांगणं, आपल्या हातामध्ये फक्त सांगणे जे की कोणत्या भागामध्ये पाऊस पडतो, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार नाही, हेच आपल्या हातामध्ये, आपल्या मानवाच्या हातामध्ये, बाकी निसर्गाच्या हातामध्ये सर्व काय आहे.
तर ह्या भागामध्ये अजूनही पावसाची म्हणजे उघडण्याची शक्यता नाही. एक जर पाहिलं तर ह्या आपल्याला कमेंट येतात की ह्या भागामध्ये पाऊस कधी उघडेल, तर आपण सांगितलेलं आहे की 15 तारखेपर्यंत इकडच्या भागामध्ये पाऊस नाहीत. मग इकडच्या तारखे ह्या भागामध्ये सुद्धा जो भाग आहे हा ह्या भागामध्ये सुद्धा 15 तारखेपर्यंत 3-4 दिवसापेक्षा उघडीप जास्त मोठी नाही. कुठलाही भाग असो, छोटा असो मोठा असो, 3-4 दिवसापेक्षा जास्त मोठी उघडीप राहण्याची शक्यता नाही. त्यामध्ये नागपूर विभाग, अकोला, नागपूर विभाग, अमरावती विभाग आणि नाशिक विभाग. नाशिक विभागामधला फक्त अहिल्यानगर जिल्हा वगळता या जिल्ह्यामध्ये पुढील 3 ते 4 दिवसपर्यंत अशी उघडीप नाही की जे म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त मोठी उघडीप नाही की तिथे पाऊस उघडेल आणि या शेतकऱ्याला एक वापसा मिळण्यासाठी, शेतीतले कामं करण्यासाठी वापसा मिळेल अशी अजून शक्यता त्याच्यामध्ये नाही आहे. तर हा पुणे विभाग पाहिला तर पुणे विभागामध्ये सुद्धा पाहिलं आपण तर पुणे विभागामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सांगलीचा काही भाग त्याच्यामध्ये ह्या भागामध्ये सुद्धा सतत सरी सरी पद्धत पडत आहे, सारखे पाऊस पडत आहेत. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे, गेली महिना 2 महिन्यापासून पाऊस पडत आहे. ह्या पण पाऊस उघडण्याची शक्यता अजून नाही त्याच्यामध्ये. आणि कोल्हापूर आता सध्या जर पाहिलं ह्या 2 दिवसामध्ये तर कोल्हापूर, सातारा, पुणे ह्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सडाके सरी सरी किंवा अर्धा तास 1 तास पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा पाहिलं आपण तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पावसाची ह्या 2 दिवसामध्ये नाशिक, पालघर, मुंबई या भागामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये, किंवा मुसळधार सुद्धा पाऊस पडू शकतो नंदुरबार या भागामध्ये. जो गुजरात लागाचा जे भाग आहे गुजरातमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पालघर या भागात, पालघर या जिल्ह्याच्या बॉर्डर लाईनला. तर आपला राहिला आता सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये आता सर्व आपले वारकरी आज तिथं खूप मोठी विठ्ठल नामाचा जल्लोष आहे. या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता अत्यंत कमीच आहे. तशी काही जास्त सडाक्या पद्धतीचा पाऊस पडू शकतो या भागामध्ये, पण पावसाचं स्वरूप जे आहे अत्यंत कमी राहणार आहे. सडाक्या पद्धतीचाच पाऊस राहणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. एकूण जर पाहिलं तर या 2-3 दिवसामध्ये पण पावसामध्ये काय अशी जास्त म्हणजे पावसामध्ये काही वाढ नाही, सर्वदूर पाऊस नाही, फक्त सडाक्याचा पाऊस राहणार आहे त्यामध्ये आणि ढगाळ वातावरण आहे त्याच्यामध्ये. आता धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये ही तीच परिस्थिती, ढगाळ वातावरण, सडाके फक्त पावसाची शक्यता. ज्या भागामध्ये पेरणी झाली नाही त्या भागामध्ये पाऊस अत्यंत कमी राहणार आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये पूर्वेचा भाग आहे त्यामध्ये उदगीर, जळकोट, शिरूर, देवणी, निलंगा ह्या भागामध्ये मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची वाढ झालेली दिसून येईल आज आणि उद्या थोड्याफार प्रमाणामध्ये, पण तो पण पाऊस सर्वदूर नाही. पण लातूरचा पूर्व भाग आहे त्यामध्ये फक्त एका दोन ठिकाणी सरी पद्धतीचाच पाऊस पडू शकतो, सडाक्याच्या पद्धतीचा पाऊस. पण याच्या उर्वरित लातूरचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये अजून पेरणीपासून आपले शेतकरी वंचित येतात, त्या भागांना अजून पेरणी होणे योग्य पावसाची शक्यता अजून पण नाही आहे. त्याचबरोबर आता नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये स्थिती आपल्या शेतकऱ्यांची पाहिलं तर पावसाचं प्रमाण जे आहे ते सुधारलेलं आहे ह्या जुलैमध्ये. इथे काही एवढी अशी बिकट परिस्थिती नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे बऱ्याच ठिकाणी. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत ह्या भागामध्ये सुद्धा चांगली स्थिती आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे आणि स्थिती पण चांगली आहे. त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सेलू, जिंतूर, पाथरीच्या काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगली परिस्थिती आहे आपल्या शेतकऱ्यांची. उगत थोडं पण तिथं सडाके सडाके पाऊस पडत आहे. पण पाथरीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, सोनपेठकडचा भाग, त्या भागामध्ये अद्यापही पाऊस नाही सोनपेठकडच्या भागामध्ये. आणि त्याचबरोबर पाथरी आणि गंगा परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पूर्णा, पालम ह्या भागामध्ये सुद्धा अजून 2-3 दिवसामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. ह्या भागामध्ये सुद्धा अजून पेरण्या होतील असं नाही. म्हणजे आपण जे 22 तारखेला अंदाज दिला होता तीच अगदी स्थिती आहे, म्हणजे आहे. फक्त पावसामध्ये 1-2 दिवस वाढ होते, आज 1-2 दिवस पण अजून कमी तरता होते, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर आता आपण जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थिती चांगली आहे जालना जिल्ह्याची. जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडच्या भागामध्ये आणि घनसावंगी या भागामध्ये थोडंफार पावसाची कमतरता आहे, पण तिथे पण सडाक्या सडाक्या पद्धतीचा पाऊस पडू शकतो. पण ज्या भागामध्ये उर्वरित पेरणी राहिलेली असेल एका थोड्याफार प्रमाणामध्ये जे की शेतकरी गावातून एका दोन चार राहिलेली त्यांची पेरणीसाठी मात्र त्यांना फक्त सडाक्यावरच पेरणी करावं लागेल. अशी मोठ्या पावसाचं वाट पाहणं शक्य नाही सध्या अजून तरी या 15 तारखेपर्यंत सुद्धा. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्याची स्थिती थोडीफार बरी आहे. तिथं सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे काही भागामध्ये कमी, पण हे काय झालं, असमान वितरण झालेले पावसाचं यावर्षी. असं असमान वितरण आपल्याला इतकं असमान वितरण आपल्याला जवळपास 20-25 वर्षामध्ये पाहायला नाही मिळालं असं एवढं असमान वितरण या पावसाचं यावर्षी झालेलं आहे. या जिल्ह्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सडाक्या पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्याचे जो सायगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद आणि छत्रपती संभाजीनगर शहर आणि ह्या भागामध्ये मात्र एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे आज आणि उद्या. आता बीड जिल्हा राहिलेला आहे. तर बीड जिल्हा हा एकदम सर्वात जर महाराष्ट्रातून जर पाहिलं तर बीड जिल्ह्याची स्थिती गंभीर आहे सध्या. जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये अद्यापही मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे पुढील 2-3 दिवसामध्ये सुद्धा नाही. आणि आपण अंदाज तर दिलेलाच आहे 15 तारखेपर्यंत सुद्धा. पण बीड जिल्ह्याला फक्त सडाके सडाके जी पद्धतीचे सडाकेचा पाऊस मिळणार, ज्या भागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये क्षेत्रावर पेरणी झालेली आहे त्या भागामध्ये थोडासा दिलासा मिळू शकतो की जे पण असा बीड जिल्ह्याचा बराच भाग आहे की त्यामध्ये पेरणी झालेली नाही आणि पेरणी योग्य असा अजून पाऊस तरी बीड जिल्ह्यामध्ये नाही. बीड जिल्ह्यामध्ये सडाके पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये माजलगाव तालुका, गेवराई या भागामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यामध्ये परळी, अंबाजोगाई या भागामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचं प्रमाण कमी आहे. वडवणी, धारूर, केज इथं सुद्धा पेरणी नाही अद्याप, इथं सुद्धा पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. फक्त सडाक्याचा पाऊस एक थोडंफार सडाक्याचा पाऊस म्हणजे की ह्या शिवारात पडला तर एकाच गावाच्या अर्ध्या शिवारात पडतो आणि अर्ध्या शिवारामध्ये पाऊस पडत नाही, अशी पद्धत असते सडाक्या पावसाची.
तसेच शिरूर, पाटोदा या भागामध्ये सुद्धा अत्यंत बिकट परिस्थिती आपल्या बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये सुद्धा हीच आणि आणि त्याचबरोबर पाथर्डी, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या भागामध्ये सुद्धा पावसाची अत्यंत कमी प्रमाणामध्ये शक्यता आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये अत्यंत पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामध्ये नगरचा काही भाग, नगर, बीड आणि आज हा भाग ह्या भागामध्ये असंच प्रमाण आहे, पावसाचं अत्यंत कमी आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.